चला तर आज आपल्या अमरावती शहरामध्ये एक नवीन प्रॉपर्टी घेऊन आलो आहोत. थ्री बी एच के घर फक्त आणि फक्त एकसष्ट लाख रुपयेमध्ये. हे घर मंगलधाम या परिसरामध्ये आहे. मंगलधाम या पुलापासून जवळच हे घर आहे. या घराची किंमत एकसष्ट लाख रुपये अशी ठेवली आहे. हा बघू शकता या घराचा बाहेरचा front, car parking, P U C, borewell, steel frame सगळे या घरामध्ये फुल फर्निश असं व्यवस्थित घर बांधलेलं आहे. महत्त्वाचं म्हणजे खाली वन बी एच के असून वरतं दोन रूम काढलेले आहेत. सर्व घरामध्ये जवळपास पी यू पी केली आहे यांनी.